आज नमन महाराष्ट्राला, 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 महाराष्ट्राला. भरत मातेला भवानी मातेला, भरत मातेला भवानी माते. शहाजी राजांना शिवाजी राजांना, शहाजी राजांना शिवाजी राजा, संभाजी राजांना यश मातेला, संभाजी राजांना यश माते. नमन माझे साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, तुकारामाला, रामदासाला, तुकाराम गाडगे बाबांच्या पवित्र चरणाला, पवित्र चरणाला जिराज, पवित्र चरणाला जिराज, पवित्र चरणाला जिराज. एक रत्न आले जन्माला, एक रत्न आले जन्माला, एक रत्न आले जन्माला. जाधवाच्या कुळी जन्म झाला, जाधवाच्या कुळी जन्म झाला. वतनदारी होती जाधवांना, त्याचा हजर जागीर जमयाला, बोलबाला सगळीकडे झाला. नाव ठेवले जीव समयाला, जीव समयाला जिराज, जीव समयाला जिराज, जीव समयाला जिराज. सर्वांना आश्चर्य झाला. हळूहळू कन्या वाढू लागली, कन्या लहानाची मोठी होऊ लागली. जिजामातेच्या लग्नाचा विचार जाधवाच्या मनी येऊ लागला. इकडे वेरूळ या गावी प्रकार का झाला, वेरूळ या गावी प्रकार का झाला? बाबाजी भोसल्यांची दोन मुले, विठोजी आणि मालोजी भोसले. हळूहळू मुले मोठी होऊ लागली, मुलखा जिंकू लागली आणि सुलतानाच्या सैन्यात पाहता पाहता भरती झाली. घृष्णेश्वराचा त्यांनी जीर्णोद्धार केला. अशातच त्यांचा दबदबा वाढला, दबदबा वाढला. पुढे काय झाले ऐका मंडळींना ऐका. दिवसानुदिवस जात होते. लखोजी जाधवांचा त्यांना लखोटा आला. सिंदखेड यावे समयाला, सिंदखेड यावे समयाला, मालोजी भोसल्याने मार्ग धरिला, हाती घेऊन बाळ शहाजीला, हाती घेऊन बाळ शहाजीला, बाळ शहाजीला, मालोजी आले सिंदखेडला, आले सिंदखेडला जिराज, आले सिंदखेडला जिराजी. प्रणाम पिता पुत्राला लखोजीने प्रणाम केला, जाधवांनी प्रणाम केला. आदर सत्कार झाला समयाला, फौज फाटा होता स्वागताला, दिल्ली बंदर सरळ आलेला, राजवाड्यात पोहोचले समयाला, बाळ शहाजी आले समयाला, लखोजीने घेतले कडेला, घेतले कडेला जिराज, घेतले कडेला जिराज, घेतले कडेला जिराज. बालाजी जीवन समयाला, कन्येचा राग अनावर झाला, अनावर झाला जिराज, अनावर झाला जिराजी. माझ्या बाप्पाच्या मांडीवर.
बैसला. जीव बोलली त्याच समयाला, जीव बोलली त्याच समयाला. मांडीवरनं खाली येण्याला, मांडीवरनं खाली येण्याला. शहाजीने नकार बघ दिला, शहाजीने नकार बघ दिला. दोघांनी रंग उधळला, रंग उधळला राज, रंग उधळला राज, रंग उधळला राज. छान डोळा दिसतो समयाला, छान डोळा दिसतो समयाला. लखोजीनं नकार बघ दिला. प्रतिष्ठेचा मुद्दा मांडला. तुम्ही कोण, आम्ही कोण? तुम्ही साधे सरदार, आम्ही वतनदार, आम्ही वतनदार. लखोजी बोलले समयाला भोसल्यांचा अपमान झालेला. तडक गाठले, तडक गाठले निवासाला, गाठले निवासाला जिराज, गाठले निवासाला जिराज. भोसले परत गावी गेले, घोडे हत्ती खरेदी केले आणि राजा किताब मिळवला. भोसल्यांना किताब मिळाला, किताब मिळाला, किताब मिळाला, राजा किताब मिळाला, भोसल्यांना किताब मिळाला. बोलबाला झाला भोसल्यांचा, बोलबाला झाला भोसल्यांचा. राजा किताब मिळाला समयाला, राजा किताब मिळाला समयाला, मिळाला समयाला. एक विचारलं फौजीला आला, एक विचारलं फौजीला आला. घेऊन टाकली जीव शहाजीला, जीव शहाजीला राज, जीव शहाजीला राजी. लग्नाचा मुहूर्त ठरलेला, लग्नाचा मुहूर्त ठरलेला. ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. सुवर्ण दिन आज उगवला, वैदराजे आले जाऊ. राष्ट्रमाता आला जन्माला, आला जन्माला जिराज, आला जन्माला जिराज, आला जन्माला जिराज. वीरमाता आल्या जन्माला, राष्ट्रमाता आल्या जन्माला, वीरमाता आल्या जन्माला. सूर्याचं सूर्य उगवाला, सूर्य उगवाला जिराज, सूर्य उगवाला जिराजी. धन्य धन्य बाजी प्रभू वीर, धन्य बाजी प्रभू वीर, धन्य धन्य बाजी प्रभू वीर. रण धुरंधर, रण धुरंधर, शूर बहादर, शूर बहादर. कसा तो कसा तो धगधगता, कसा तो धगधगता. बसलेला असं रातमय झाली लढी झुंजार जिराजी, रातमय झाली लढी झुंजार जिराजी. क्रोधात विजापूर माल, क्रोधात विजापूर माल. पापड हाल गेला फजल, गेला फजल, गेला फजल. करून ये दगा शिवाई, करून ये दगा शिवाई. अर्जुन खानाचा मुलगा उठला आणि म्हणाला, अप्पा जान, अरे कौन पकडेगा शिवा को? हा सवाल.